ही दृश्य पुण्याच्या निंबज नगरमधली आहेत. एनडीआरएफच्या जवानांनी इथे अडकलेले लोकांना सुरक्षित बाहेर काढलं.
हा खड्ड्याचा भाग आहे मला वाटतं. इथं खड्डा आहे का?
पुण्यातली पूरस्थिती पाहता बचाव कार्यासाठी लष्करालाही तैनात करण्यात आलंय. संततधार पाऊस आणि धरणातनं होणाऱ्या विसर्गामुळे पुणे शहरात अनेक ठिकाणी पाणी साठलंय. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग होत असून मुळामुठा नद्यांना पूर आलाय. तर लोणावळ्यातही मुसळधार पाऊस झाल्यानं इंद्रायणी नदीला पूर आलाय. ताम्हिणी परिसरात डोंगरकडा कोसळल्यानं एकाचा मृत्यू झाला. तर पुणे शहरात विजेचा शॉक बसल्यानं तीन जणांचा मृत्यू झालाय. वारज्यातल्या स्मशानभूमी परिसरात नदीपात्रालगतचा गोठा पाण्याखाली गेला. इथे बांधलेली चौदा जनावरं पाण्यात बुडाल्यानं दगावली. पुणे जिल्ह्यात विशेषतः घाट भागांमध्ये आजही मुसळधार पावसाची शक्यता असल्याचं हवामान.
काल पाऊस जो पडला तो काही खूप अनपेक्षित असायला नको होता. शासनाची याला पूर्ण तयारी असायला पाहिजे. परंतु याचं सगळ्यात मुख्य कारण म्हणजे नदीची कमी झालेली, प्रचंड मोठ्या प्रमाणावर कमी झालेली वहनक्षमता. प्रशासन तर याला जबाबदार आहे हे शंभर टक्के सत्य आहे, परंतु त्याहीपेक्षा भीषण गोष्ट म्हणजे प्रशासनावर दबाव आणणार आहे राज्य शासन आणि केंद्र शासन, की जे हा नदीकाठ सुधार प्रकल्प राबवत आहे, ज्याला पर्यावरणीय मंजुरी नसताना राबवत आहे, कोर्टातनी काम थांबवा असं सांगितलेलं असताना कोर्टाचा अवमान करून राबवत आहे. त्यामुळे हे शासन राजकारणी यातून वेगळे आपल्याला काढता येणार नाही.